श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रि काय करावे, काय करू नये? आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्री हा देखील महत्त्वपूर्ण सण मानला जातो. या दिवशी शिवभक्त हे उपवास करतात, भोलेनाथांची पूजा करतात. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थी या दिवशी दरवर्षी महाशिवरात्री ही येत असते. महाशिवरात्री ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. या दिवशी केलेली सेवा, विशेष उपाय हे आपल्याला संपूर्ण वर्षभराचे फळ देऊन जाते. जर तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत हे पहिल्यांदाच करत असाल तर महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये हे देखील तुम्ही जाणून घेतले पाहिजे. कारण या दिवशी केलेली सेवा, केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही आणि ते आपल्याला यश मिळवून देते. चला तर जाणून घेऊयात याबद्दल खालीलप्रमाणे. नंबर एक, महाशिवरात्रीला बेलपत्र तोडावे की नाही? बेलाचे पान हे महादेवाला अत्यंत प्रिय आहेत. रोज जरी आपण महादेवाच्या पिंडीवर एक बेलपत्र अर्पण केले तर आपल्या आयुष्यातील अनेक संकटे हे आपोआप दूर होत राहतात आणि आपल्या मनाच्या इच्छा या देखील लवकरात लवकर पूर्ण होतात असे मानले जाते. शास्त्रानुसार असे सांगितले गेले आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र तोडू नयेत. पूजेसाठी आपण एक दिवसाआधीच बेलाचे पान तोडू शकतो, सर्व तयारी करू शकतो, परंतु महाशिवरात्रीला बेलपान तोडू नये. नंबर दोन, महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुवावेत की धुवू नयेत? महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुणे यावर कुठल्याही प्रकारचे बंधन नाही, परंतु आपल्यापैकी बरेच जण हे उपवासाच्या दिवशी केस धुणे टाळतात. तर अशा लोकांनी त्यांच्या गरजेनुसार केस धुवावेत अथवा धुवू नयेत. उपवासाच्या दिवशी आंघोळीसोबत केस धुतले तर एक प्रकारे शरीराची स्वच्छताच होत राहते. नंबर तीन, महाशिवरात्रीच्या उपवासाला चहा किंवा कॉफी घेतली तर चालेल का? अगदी कुठल्याही उपवासाला आपण चहा ही सहज घेत असतो आणि त्यावर कुठलेही बंधन नाही, परंतु चहा अथवा कॉफीला कुठल्याही अन्नधान्याचा स्पर्श तर झालेला नाही ना, हे लक्षात घेऊनच आपण त्याचे पालन करावे. या उपवासाला चहा अथवा कॉफी आपण घेऊ शकतो. नंबर चार, महाशिवरात्रीच्या उपवासाला मीठ खावे की खाऊ नये? भोले शंकर हे अगदी भोले आहेत, ते भक्तांवर कुठल्याही प्रकारचे बंधन ठेवत नाहीत. भोलेनाथ यांना फक्त भक्ती, श्रद्धा, भाव हाच फार महत्त्वाचा आहे. कुठल्याही भक्ताने मनापासून त्यांची सेवा केली, व्रत केले, उपवास केला तर भोले शंकर हे त्यांच्यावर त्वरित प्रसन्न होऊन त्याला फळही देतात. महाशिवरात्रीच्या उपवासाला आपल्यापैकी बरेच जण हे एक टाईम मीठ खातात किंवा दोघेही टाईम मीठ खात नाही, हे आपल्यावर आहे. फक्त जर तुम्ही मीठ वापरत असाल तर या ठिकाणी तुम्ही काळे मीठ किंवा सैंधव मिठाचा वापर करू शकतात. नंबर पाच, मासिक पाळीच्या दरम्यान महाशिवरात्रीचे व्रत करावे की करू नये? महाशिवरात्रीच्या ऐनवेळी जर तुमची मासिक पाळी आली असेल तरीही तुम्ही हे व्रत करावे. फक्त पूजापाठ करू नये, मनापासून उपवास करावा. घरात जर पूजा केली जात असेल तर दूर अंतरावर बसून आपणही त्यात सहभाग घेऊ शकतात. मनापासून केलेले व्रत हे कधीही वाया जात नाही. मनात भाव श्रद्धा ठेवून मानसपूजा ही आपण करू शकतो. परंतु जर तुम्ही पहिल्यांदा महाशिवरात्रीचा उपवास करणार असाल आणि अशा वेळेस जर तुमची मासिक पाळी आली असेल तर मात्र हा उपवास करू नये. पुढील वर्षी तुम्ही हे व्रत उपवास करू शकतात. या दिवशी तुम्ही कुठलाही पूजेच्या साहित्याला हात लावू नका. या व्यतिरिक्त पूजेच्या स्थानापासूनही थोडे दूर अंतर ठेवा. मनातल्या मनात भोलेनाथांची भक्ती करा. नंबर सहा, महाशिवरात्रीच्या दिवशी आईस्क्रीम घेऊन खाऊ शकतो का? आपल्यापैकी बरेच जण हे उपवासाच्या दिवशी आईस्क्रीम खाणे पसंत करतात. परंतु जर आईस्क्रीम हे तुम्ही घरगुती पद्धतीने बनवत असाल तर ती उपवासाला चालते. परंतु बाहेरील आईस्क्रीम यास कुठल्याही अन्नधान्याचा स्पर्श होण्याची शक्यता असते. त्यामुळे बाहेरील आईस्क्रीम विकत घेऊन उपवासाच्या दिवशी तुम्ही ती खाऊ नये. त्याऐवजी घरच्या घरी बनवून तुम्ही ती खाऊ शकता. नंबर सात, गर्भवती स्त्रियांनी हे व्रत करावे की करू नये? गर्भवती स्त्रियांनी हे व्रत करावे की करू नये हा प्रश्न देखील आपल्यापैकी गर्भवती असणाऱ्या बऱ्याच स्त्रियांना पडलेला असेल. गर्भवती स्त्रिया देखील हे व्रत करू शकतात, उपवास ठेवू शकतात. परंतु तुम्हाला तुमच्या बाळाची देखील तेवढीच काळजी घ्यावी लागेल, म्हणजेच फलाहार हा घेत राहावा लागेल. महाशिवरात्रीचे व्रत हे निर्जला व्रत म्हणून तुम्ही करू नका. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास ठेवून महादेवाची पूजा ही करू शकतात. फक्त तुम्हाला तुमच्या बाळाची काळजी हेतू वेळोवेळी फलाहार घेत राहावा लागेल. पाणी देखील भरपूर प्या, जेणेकरून बाळाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे अथवा काय करू नये याबद्दल तुम्हाला प्रश्न निर्माण होत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ. सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव.